Hello friends, welcome back to our channel. आज आपण बघूया झटपट असे होणारे अगदी सोप्या पद्धतीनं आणि टेस्टी बनणारे मेथीच्या पराठ्यांची रेसिपी। रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया रेसिपी.
मेथीचे पराठे करण्यासाठी आपण इथं एक वाटी मेथी घेतलेली आहे. ही स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया, 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊया. पोहे खातो ते चमचे इथं वापरलेले आहेत. बेसनचं पीठ आहे ते 2 चमचे यूज करूया आणि मैदा आहे तो 2 चमचे यूज करूया. मध्ये आपण अर्धा चमचा ओवा ॲड केलेला आहे. ओवा ॲड केल्यानंतर जिरेपूड आहे ते अर्धा चमचा ॲड करूया, धनेपूड आहे ते अर्धा चमचा ॲड करूया, हिंग आहे ते पाव चमचा ॲड करायचा आहे, हळद 1 चमचा वापरायचा आहे, मसाल्यातला चमचा इथं वापरलेला आहे हळद यूज करताना. तीळ आहेत ते 1 चमचा वापरायचे. हिरवं वाटण आहे ते चवीनुसार ॲड करूया. इथं 1 चमचा वापरलेला आहे. हिरवं वाटणमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, हिंग आणि मीठ आहे. हे मिक्सरमधून एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्याचं वाटण केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. तिखट आहे ते 1 चमचा ॲड करूया. हिरवं वाटण आपण वापरलेलं आहे ते लक्षात ठेवूनच काश्मीरी तिखट आहे ते वापरायचं आहे. तेल आहे ते 2 चमचे ॲड करूया. छोटे चमचे इथं वापरलेले आहेत. ते छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मेथीमध्येच पीठ आहे ते जेवढं भिजता येईल, भिजलं जाईल तेवढं भिजवायचं आहे आणि गरज लागली तरच पाण्याचा वापर करायचा. मेथीमध्ये भिजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि पाणी वापरून पीठ आहे ते मळायचं आहे. थोडं थोडं पाणी यूज करायचं आहे. ते छान मळून झालेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं मळायचं नाही आहे. रेग्युलर जसं चपातीसाठी पीठ मळतो सेम तसंच पीठ आहे ते मळायचं आहे. आता हे पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया. 10 मिनिटं झाल्यानंतर पीठ आहे ते छान आपलं तयार झालेलं आहे, भिजून आलेलं आहे. आता आपण ह्याचे पराठे लाटून घेऊया. पराठा लाटताना तो जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायचा नाही आहे आपल्याला आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याची साईज आहे ती ठरवू शकता. पीठ वापरताना तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा गव्हाचं पीठसुद्धा वरून लावण्यासाठी वापरू शकता. पराठा आहे तो शेकून घेऊया आपण. दोन्ही साईडने छान असा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही साईडने छान भाजून झाल्यानंतर आपण इथं तूप किंवा तेलाचा वापर करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं तूप किंवा तेल वापरू शकताय.
आणि मेथीचा पराठा आहे तो छान असा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं बाकीचे पराठे आहेत ते आपण बनवून घेऊया.
रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.